रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आज आहे शनिवार 5 ऑक्टोबर 2024 आणि आज मार्केट तर बंद आहे, पण तरीसुद्धा तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक असा स्टॉक घेऊन आलेला आहे ज्यांनी एक मोठा स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. 2:10चा स्प्लिट ह्यांनी गाईज अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे सपोज करा मित्रांनो, ह्या कंपनीची फेस व्हॅल्यू जर 10 रुपये असेल तर आता ही फेस व्हॅल्यू फक्त 2 रुपये राहणार आहे आणि एका स्टॉकच्या बदल्यात तुम्हाला ह्या ठिकाणी कंपनी आता 5 स्टॉक्स ह्या ठिकाणी देणार आहे. जर ह्या स्प्लिटचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर हा स्टॉक आपण खरेदी केला पाहिजे का, याविषयी सविस्तररित्या चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण मला तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सध्या माझी तब्येतसुद्धा मित्रांनो इतकी जास्त ठीक नाही आहे, त्यामुळे तुम्हाला आवाजाची पातळी देखील थोडीशी खाली जाणवत असेल, पण तरीसुद्धा या ठिकाणी मी व्हिडिओ बनवतोय. सो प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मला सपोर्ट करा. सो मित्रांनो, ज्या कंपनीबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव आहे क्रेडंट ग्लोबल फायनान्स लिमिटेड. आता कंपनी काय करते मित्रांनो, कंपनी फायनान्स कंपनी आहे, म्हणजे बिझनेस वगैरे जे आहे त्यांना लोन देण्याचं किंवा कर्ज देण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते किंवा फायनान्स देण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. लॉंग टर्ममध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, 2017मध्ये याचा IPO आलेला होता आणि 2017पासून आतापर्यंत 940% रिटर्न्स या कंपनीने दिलेले आहेत. म्हणजे खूप उत्तम पद्धतीचे रिटर्न्स या कंपनीने दिलेले आहेत. एक मल्टी बॅगर कंपनी ह्या ठिकाणी ठरलेली आहे. 145 रुपये 90 पैसे ह्या ठिकाणी याचं क्लोजिंग प्राईस आहे. एक बघू शकता याने जो काही लाईफ टाईम हाय केलेला होता मित्रांनो 52 वीकचा, तो होता 168 रुपयांचा आणि तिथून चांगली घसरण स्टॉकने दाखवली आणि पुन्हा एक चांगली रिकव्हरी सुद्धा हा स्टॉक करण्याचा प्रयत्न करतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, आता आपण बघूया की या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का, कारण जर फंडामेंटल्स चांगले असतील तर स्प्लिट झाल्यानंतर सुद्धा आपल्याला एकदम धमाकेदार रिटर्न्स या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता 147 कोटींचं काय मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे कंपनी जी आहे ती एक स्मॉल कॅप कंपनी आहे आणि बघू शकता 143ची बुक व्हॅल्यू आणि 70 रुपये, सॉरी 143ची करंट प्राईस आणि 70 रुपयाची काय बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे स्टॉक काय आहे बुक व्हॅल्यूच्या अनुषंगाने काय थोडासा आपल्याला काय वाटतोय अंडर व्हॅल्यूड ह्या ठिकाणी वाटतोय, ठीक आहे. पण माझ्या मते मार्केट आता मित्रांनो लाईफ टाईम हायवरती ट्रेड करतायत. सो हा स्टॉक आणखीन थोडासा खाली येऊ शकतो ज्यावेळेला मार्केटमध्ये क्रॅश येईल तेव्हा. पण मित्रांनो मला असं वाटत नाही, कारण बघा सध्या काय झालेलं आहे की मार्केटमध्ये थोडासा चांगला एक करेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे, पण तरीसुद्धा हा स्टॉक जो आहे तो एका साईडवेज रेंजमध्येच फिरत आहे. मला अशी एक्सपेक्टेशन होती की हा स्मॉल कॅप स्टॉक आहे, सो इंडेक्स आता ऑलरेडी एक 4 ते 5% पडलेला आहे, तर हा स्टॉक एक चांगल्या पद्धतीची करेक्शन आपल्याला दाखवायला पाहिजे होता असं मला वाटत होतं, पण आज तसं मित्रांनो काहीच झालं नाही. ह्या ठिकाणी स्टॉक काय पूर्णतः एका साईडवेज रेंजमध्ये फिरताना आपल्याला सध्या ह्या ठिकाणी दिसतोय. म्हणजे क्रॅश मार्केटमध्ये आलेला आहे, पण ह्या स्मॉल कॅप स्टॉकमध्ये क्रॅश आलेला नाही आहे. म्हणजे फंडामेंटल कुठेतरी एक चांगले फंडामेंटल्स आहेत असं ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, किंवा जे काही यांनी होल्डिंग करून ठेवलेले आहे इन्व्हेस्टर्सनी ते एकदम काय चांगल्या पद्धतीने होल्डिंग करून ठेवलेली आहे. ओके, ते ह्या ठिकाणी स्टॉक्स लूज करायला तयार नाहीत, कारण ह्या स्टॉकमध्ये त्यांना खूप पोटेन्शियल दिसतंय भविष्यामध्ये. आता मित्रांनो बघू शकता return on capital employed आणि रिटर्न ऑन इक्विटी हा थोडासा अनुक्रमे कमी आहे, 3.14 आणि 2.76% या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ओके, थोडासा आता आपण खाली जाऊया.
आणि बघूया की इतर गोष्टी ह्या ठिकाणी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. आता प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा मी डायरेक्टली विचार करेन. तुम्ही बघू शकता कंपनीची जी सेल्स आहे मित्रांनो 2022मध्ये 1 कोटी 70 लाख आणि आता 14 कोटी 57 लाखांपर्यंत जाऊन पोहोचलेले आहे. ऑपरेटिंग प्रॉफिट बघू शकता ह्या वर्षी कंपनीने काय केलेलं आहे, लॉस केलेला आहे. पण मागील 3 वर्ष काय होती, मागील 2 ते 3 वर्ष कंपनी काय करत होती, कंटिन्युअसली या ठिकाणी काय करत होती, प्रॉफिट करत होती. ओके, म्हणजे एक छोटेसे प्रॉफिट होते, अर्थातच खूप काही मोठे प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने केलेले नाही आहेत. पण सध्या 7 कोटींचा एक मेजर लॉस ह्या ठिकाणी कंपनीने केलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. पण स्टॉकमध्ये अद्याप काही करेक्शन ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले नाही आहे, जी एक आश्चर्याची गोष्ट आहे. नेट प्रॉफिटचा तुम्ही विचार करू शकता, 1 कोटी 7 लाख रुपयांचा या ठिकाणी प्रॉफिट होता 2022मध्ये. आत्ता बघू शकता नेट प्रॉफिट जो आहे तो 8 कोटी 65 लाखांचा काय नेट प्रॉफिट या ठिकाणी दिसत आहे, म्हणजे मायनस नेट प्रॉफिट या ठिकाणी दिसत आहे, म्हणजे कंपनी लॉसमध्ये आहे. ओके, आता जर आपण मित्रांनो विचार केला बॅलन्स शीटचा, बॅलन्स शीटमध्ये बघू शकता कंपनीने काय केलेलं आहे, आपले स्टॉक्स या ठिकाणी विकायला चालू केलेले आहेत. म्हणजे इक्विटी कॅपिटल बघितलं तर 5.55 कोटींचं इक्विटी कॅपिटल 2022मध्ये आणि आता 10.29 कोटींचं इक्विटी कॅपिटल. रिझर्व्ह बघू शकता 62 कोटींचे रिझर्व्स आहेत आणि कंपनीवर 22 कोटींची या ठिकाणी कर्ज आहेत. म्हणजे कंपनीने काय केलेलं आहे, रिझर्व्ह वाढवलेला आहे, कर्ज ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, थोडीशी कमी केलेले आहेत मागील वर्षापेक्षा. पण ह्या ठिकाणी कंपनीचा मित्रांनो मेजर लॉससुद्धा झालेला आहे. पण मला एक आश्चर्याची गोष्ट ही वाटते की कंपनी आपले काय करते, स्टॉक्स विकते, त्याचबरोबर मित्रांनो कर्जसुद्धा कमी करते आणि एक मेजर लॉससुद्धा कंपनीने केलेला आहे. म्हणजे हे फार मोठी निगेटिव्ह गोष्ट आहे. पण स्टॉकमध्ये आपल्याला तशी काहीच करेक्शन पाहायला मिळत नाही आहे. म्हणजे काही अशा अंतर्गत गोष्टी आहेत ज्याच्यामुळे इन्व्हेस्टर्स हा काय करायला लूज तयार नाही आहेत, लूज करायला तयार नाही आहेत. आता ते का लूज करायला तयार नाही आहेत, कारण बघा ह्या ठिकाणी 33 कोटींची फ्रेश इन्व्हेस्टमेंट कंपनीने केलेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी इन्व्हेस्टर्सना वाटतंय की बाबा भविष्यामध्ये ह्या इन्व्हेस्टमेंटचा फायदा ह्यांना नक्की मिळू शकतो, कारण हे एक लाईफ टाईम हाय इन्व्हेस्टमेंट आहे ह्यांची, जी ह्यांनी काय केलेलं आहे बिझनेसमध्ये केलेली आहे. सो ह्या ठिकाणी रिझर्व्स वाढलेला आहे, इन्व्हेस्टमेंट चांगली झालेली आहे आणि कर्जसुद्धा ह्या ठिकाणी कमी झालेलं आहे. सो इन्व्हेस्टर्सना असा विश्वास आहे की कंपनी काय करेल, ह्या ठिकाणी जो काही त्याचा मायनर लॉस झालेला आता 8 कोटींचा, तो इमिडिएटली काय करू शकेल, कंपनी भरून काढू शकेल असं त्यांना वाटतंय. प्रमोटर होल्डिंग बघा ती थोडीशी कमी झालेली आहे, 31% प्रमोटर होल्डिंग आहे. FISची होल्डिंग बघू शकता 0.29%, पब्लिकची होल्डिंग 68%. सो मित्रांनो ह्या ठिकाणी FISमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता काही जास्त होल्डिंग यांनी केलेलं नाही आहे. DIs ह्या ठिकाणी पूर्णतः गायब आहेत आणि प्रमोटर्सने सुद्धा आपली होल्डिंग काय केलेली आहे, लूज केलेली आहे, म्हणजे इक्विटी शेअर्स विकलेले आहेत. सो माझ्या मते मित्रांनो स्प्लिट जो आहे तो आपल्याला मिळणार आहे 15 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे 15 ऑक्टोबर ह्यासाठी काय असणार, रेकॉर्ड डेट असणार आहे. सो त्यासाठी आपण हा शेअर खरेदी करू शकता का? सो मित्रांनो माझ्या मते तुम्ही थोडंसं थांबलं पाहिजे, कारण निफ्टीमध्ये ऑलरेडी 5% या ठिकाणी काय आलेले, घसरण आलेले आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. जर आपण थोडासा निफ्टीचा विचार केला तर मी तुम्हाला डायरेक्टली ह्या ठिकाणी चार्टवर जाऊनच दाखवतो, म्हणजे तुम्हाला गोष्टी सगळ्या काय होते क्लिअर कळतील. तुम्ही निफ्टी बघू शकता मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये जो ह्याचा लाईफ टाईम हाय बनलेला होता तेथून आत्तापर्यंत 4.58% करेक्शन आलेलं आहे. सो माझ्या मते हा स्टॉक काय करू शकतो, हा पण एक चांगली करेक्शन दाखवू शकतो. ठीक आहे. सो माझ्या मते सध्या तरी ह्या स्टॉकपासून लांब राहा. ओके, लांब राहण्यातच ह्यामध्ये काय भलाई आहे. ठीक आहे, फक्त एक स्मॉल कॅप स्टॉक आहे, कंपनी ह्या ठिकाणी चांगले मल्टीबॅग रिटर्न देईल, चांगले स्प्लिट देईल, म्हणून ह्यामध्ये तुम्ही ह्या मोहात पडू नका.
बेस्ट वे की ह्या स्टॉकपासून लांब राहा. बेस्ट वे कोणते तरी दुसरे स्टॉक्स आपण स्मॉल कॅप शोधण्याचा प्रयत्न करा, जिथे तुम्हाला एक चांगलं पोटेन्शियल दिसतं. फायनान्स सेक्टरसुद्धा खूप जास्त कॉम्पिटिशनचं सेक्टर आहे. सो माझ्या मते ह्या स्टॉकपासून सध्या तरी लांब राहिलेलं बरं आहे. ओके, भविष्यामध्ये जर मला काही ह्याबद्दल अपडेट आलं तर मी नक्कीच तुम्हाला कळवेन, पण सध्या तरी आपण ह्यापासून लांबच राहूया. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.